नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकावरती पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची आहे, जेणेकरून आमच्या कपाशी पिकाची ही वाढ जोमदार होणार आहे, त्यानंतर जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी निघालेले आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर जो काही मावा आहे, तुडतुडा आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये जी काही पांढरी माशी आहे याचं सुद्धा शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी झालेलं असणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या फवारणीमध्ये मी दोन कीटकनाशक सांगणार आहे, दोन टॉनिक सांगणार आहे आणि एक विद्राव्य खत सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. दोन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक आणून तुम्हाला फवारणी करायची आहे, दोन टॉनिक पैकी एक टॉनिक घेऊन तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकामध्ये तुम्हाला पहिलं जे काही कीटकनाशक मी सांगणार आहे ते म्हणजे उलाला. शेतकरी मित्रांनो, माझ्या कपाशी पिकामध्ये मी सुद्धा उलाला या कीटकनाशकाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही कोणतंही जर माझ्या कपाशीचं जरी झाड बघितलं तरी मात्र एकदम त्या ठिकाणी डेव्हलप झालेले आहेत, कोणत्याही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव नाहीये, त्या ठिकाणी मावा नाही, तुडतुडा नाही, वाढ सुद्धा जोमदार आहेत, फुटवे सुद्धा निघायला सुरुवात झालेली आहेत. तर उलालाचा वापर करत असताना शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी साधारणतः सहा ग्रॅम एवढा वापर करून तुम्हाला फवारणी तुमच्या कपाशी पिकामध्ये करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला त्या ठिकाणी उलाला जर नाही मिळालं तर तुम्हाला कॉन्फिडर या कीटकनाशकाचा वापर तुमच्या कपाशी पिकामध्ये फवारणीमध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कॉन्फिडर जर आणलं तर त्यामध्ये इमिडाक्लोप्राइड हा घटक तुम्हाला पाहायला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, कॉन्फिडरचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः पंधरा लिटरच्या पंप पंपासाठी दहा ते बारा एम एल आहे आणि वीस लिटरचा जर पंप जर असेल तर त्या ठिकाणी पंधरा एम एल पर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, उलाला किंवा कॉन्फिडर या दोन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी लवकरात लवकर करून घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता वेळ येते ती म्हणजे टॉनिकची. कोणत्या प्रकारचं टॉनिक फवारावं जेणेकरून आमच्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आपल्याला त्या ठिकाणी निघालेला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, पहिलं जे काही टॉनिक आहे ते म्हणजे समुद्री शेवाळ ज्यामध्ये असणार आहे ते म्हणजे सागरिका. सागरिका वापरत असताना शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल एवढा वापर या सागरिकाचा करायचा आहे आणि त्याची फवारणी तुम्हाला करून घेणं गरजेचे आहे. यामुळे काय होणार आहे की जे काही स्ट्रेसमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये झाडं येतात आणि जास्तीत जास्त त्याची जी काही रोग प्रतिकारक शक्ती आहे आणि त्यानंतर जे काही झाडांचा हिरवेगारपणा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी टिकून राहत असतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सागरिका जर नाही मिळालं तर या व्यतिरिक्त तुम्ही बायोटाएक्स या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकतात. आता बायोटाएक्स जर तुम्ही त्या ठिकाणी आणलं आणि त्याची फवारणी करायचं जर ठरलं तर शेतकरी मित्रांनो, याचं सुद्धा प्रमाण चाळीस एम एलच असणार आहे. वीस लिटर पंपासाठी सुद्धा तुम्ही चाळीस एम एलच वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, जे काही तुम्हाला सांगितलं की मी दोन टॉनिक त्यापैकी एक टॉनिक, दोन कीटकनाशक त्यापैकी एक कीटकनाशक आणि आता विद्राव्य खताची सुद्धा आपल्याला गरज भासणार आहे, जेणेकरून जी काही वाढ आहे आमच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शाकीय वाढ आपण त्याला म्हणतो, तर ती शाकीय वाढ होण्यासाठी एकोणीस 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 या विद्राव्य खताचा सुद्धा आपल्याला आपल्या फवारणीमध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला ऐंशी ग्रॅम आणि वीस लिटरसाठी आपल्याला जास्तीत जास्त शंभर ग्रॅम एवढा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही शंभर ग्रॅम सुद्धा एकोणीस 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 हे विद्राव्य खत वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फवारणी जर तुम्ही तुमच्या कपाशी पिकामध्ये जर करून जर घेतली तर निश्चितपणे तुम्हाला शंभर टक्के सांगतो की तुमची कपाशी ही त्या ठिकाणी निरोगी राहील, कोणत्याही प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव राहणार नाही, जोमदार वाढ होईल, जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी निघेल आणि शेतकरी बांधवांनो भविष्यामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.